सर्वांना नमस्कार. बिरबल सहानी भाग दोन. शिक्षक. केम्ब्रिज विद्यापीठाच्या धर्तीवर लखनौ विद्यापीठातील वनस्पतिशास्त्र विषयाच्या विभाग विभागाची उभारणी करण्यात आली. ज्येष्ठ शिक्षकांनी खालच्या वर्गांनाही शिकवावे असे बिरबल सहानींचे मत होते. ही गोष्ट शिस्त आणि संतुलन व पद्धतशीर शिक्षणाच्या दृष्टीने आवश्यक आहे असे ते म्हणत. म्हणून बी एस सीचे वर्ग नेहमी ते आपल्याकडे शिकवायला घेत. आपल्या क्षेत्रात घडत असलेल्या अद्ययावत घडामोडींविषयी ते आपल्या विद्यार्थ्यांना माहिती देत असत. पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आपले ज्ञान वाढविण्यासाठी ते भरपूर मुभा व वाव देत असत. आपल्या विद्यार्थ्यांनी स्वतःहून विचार करण्यास शिकावे यावर त्यांचा कटाक्ष असे. विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास ते नियमितपणे तपासत आणि आवश्यक तेथे किंचितही मुलाहिजा न ठेवता टीका करीत. अभ्यास करण्याची इच्छा नसलेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा ते कठोर परिश्रम करण्यास प्रवृत्त करीत असत. त्यांचे नाव ऐकून केवळ भारतातूनच नव्हे तर देशविदेशातून विद्यार्थी त्यांच्याकडे शिकण्यासाठी येत. संशोधन आणि मार्गदर्शन. अध्यापन कार्यासाठी भरपूर वेळ जात असून सुद्धा बिरबल सहानी यांनी आपले संशोधन कार्य अखंड चालू ठेवले होते. त्यांच्या अलौकिक संशोधन कार्याचा गौरव म्हणून एकोणीसशे एकोणतीस साली केम्ब्रिज विद्यापीठाने त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान केली. भारतीय शास्त्रज्ञाला हा बहुमान पहिल्यांदाच मिळत होता. एकोणीसशे तेहतीसपासून लखनौ विद्यापीठाने वनस्पतिशास्त्रात संशोधनासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास प्रारंभ केला. तेव्हापासून बिरबल सहानी हे या विद्यार्थ्यांचे अखंड प्रेरणास्रोत बनले. त्यांचे सहकारी आणि अन्य शास्त्रज्ञसुद्धा आपल्या कार्यात त्यांचा सल्ला घेत. आपल्या विद्यार्थ्यांच्या कार्याचे मूल्यमापन अतिशय चोखंदळपणे आणि अचूकरित्या करण्यात त्यांचा हातखंडा होता. शोधनिबंधात तर्कशुद्ध विचारसरणी आणि वस्तुस्थितीची प्रत्यक्ष मांडणी यावर त्यांचा भर असे. ते नेहमी म्हणत, आपल्याला काय प्रतिपादन करायचे आहे ते ओळखा आणि ते सरळ सांगून मोकळे व्हा. भाषेवर त्यांचे प्रभुत्व होते. कॉलेज संपल्यावर फावल्या वेळात ते पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जर्मन आणि फ्रेंचही शिकवीत. कार्यावरील निष्ठा. एकोणीसशे तीस साली बिरबल सहानी लखनौ विद्यापीठाच्या कार्यकारिणीचे सदस्य झाले. तीन वर्षानंतर ते विज्ञान शाखेच्या डीनपदी निवडून आले. मृत्यूपर्यंत ते या पदावर होते. वनस्पतिशास्त्र आणि भूर्ग भूगर्भशास्त्र या दोन्ही विषयांच्या साहाय्यानेच उत्तम पॅलिओबॉटनिस्ट होता येईल असे बिरबल सहानी यांचे मत होते. एकोणीसशे त्रेचाळीस साली लखनौ विद्यापीठात भूगर्भशास्त्र विभाग सुरू झाला तेव्हा त्या विभागाचे प्रमुख म्हणून सुद्धा त्यांची नेमणूक करण्यात आली.
त्यांच्या अंगी इतरांना कमी लेखण्याची प्रवृत्ती नव्हती. तसेच ते दुसऱ्याच्या कामात विनाकारण लुडबुडही करीत नसत. कोणालाही ज्यांच्या हाताखाली काम करायला आवडते असे ते अधिकारी होते. आपल्या सहकाऱ्यांशी काम असेल तर ते स्वतः त्यांच्याकडे जात, त्याला आपल्याकडे बोलवीत नसत. परिश्रम आणि गुणवत्ता या दोन्हींवर त्यांचा भर असे. ते नेहमी म्हणत, कला अफाट असून काळ मात्र धावतो आहे. परिश्रमामुळे कोणीही मृत्यू पावला नाही, असेही त्यांचे म्हणणे असे. प्रवासातील वेळसुद्धा वाया जाऊ नये यावर त्यांचा कटाक्ष असे. यावेळीही त्यांचे वाचन आणि मुद्द्यांचे टाचन सुरूच असायचे. बिरबल सहानी यांना संशोधनाची आवड होती. इतरांनाही त्या त्यासाठी प्रवृत्त करीत. त्यातूनच त्यांच्या मनात आपल्या वडिलांच्या नावे संशोधनासाठी पारितोषिक सुरू करण्याची कल्पना साकारली व वनस्पतिशास्त्रात उत्तम संशोधन कार्य करणाऱ्याला दरवर्षी रुचिराम सहानी संशोधक पारितोषिक मिळू लागले. बक्षिसाची रक्कम प्राध्यापक सहानी यांना विज्ञान शाखेचे डीन म्हणून मिळणाऱ्या भत्त्यातून उभारण्यात आली. वनस्पतिशास्त्र शाखेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत होती आणि त्यामुळे प्राध्यापकांना एक लहानशा खोलीत बसावे लागत असे. सहानींना तर स्वतंत्र खोलीच नव्हती. ते स्वतः वनस्पतिशास्त्र वस्तुसंग्रहालयात खुर्ची घेऊन बसत. एकदा एक मोठ्या परदेशी पाहुण्याने या विभागाला थेट भेट दिली आणि प्राध्यापक सहानी कोठे बसतात अशी सहज चौकशी केली. वस्तुसंग्रहालयातील एका कोपऱ्यात ठेवण्यात आलेले एक टेबल त्यांना दाखविण्यात आले. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. हे काय, असे उद्गार त्यांनी काढले. पण लगेच स्वतःच हसून म्हणाले, बरोबर आहे, जगातील थोर शास्त्रज्ञांनी अडगळीच्या खोलीत बसूनच आजवर संशोधन केले आहे. हिमालयातील संशोधन. बिरबल सहानी यांना हिमालयाचे फार आकर्षण वाटे. त्यांनी हिमालयाच्या अनेक सफरी काढल्या आणि हिमालयातील वनस्पतींचे अध्ययन केले. बिहारच्या राजमहल टेकड्यांचा सुद्धा त्यांनी सखोल अभ्यास केला. दक्षिण भागात आढळणाऱ्या वनस्पतीतील जीवाश्मांचे अध्ययन करून हा थर पासष्ट दशलक्ष वर्षांहून कमी कालावधीत निर्माण झाला असणे शक्य नाही असा सिद्धांत त्यांनी मांडला. पंजाबातील क्षार टेकड्यांमध्ये आढळून येणाऱ्या सूक्ष्म जीवाश्मांचे निरीक्षण करून त्यांनी ह्या रांगा पन्नास ते साठ दशलक्ष वर्षांपूर्वी निर्माण झाल्या असल्या पाहिजेत असा निष्कर्ष काढला. हिमालयाची निर्मिती कशी झाली याविषयीच्या माहितीत त्यांच्या अध्ययनामुळे मोलाची भर पडली. काश्मीर, ब्रह्मदेश आणि मलेशिया या भागात आढळणाऱ्या वनस्पतीतील सारखेपणाचे अध्ययनही त्यांनी केले. बर्मा ऑइल कंपनीच्या वतीने त्यांनी असम क्षेत्रातील सूक्ष्म वनस्पतींचे संशोधन कार्य हाती घेतले. नाण्यांचा अभ्यास. विज्ञानाच्या विविध क्षेत्रात प्राध्यापक सहानींना रुची होती. हरियाणा प्रांतातील रोहतक शहरी त्यांना एकदा प्राचीन काळातील नाण्यांचे साचे सापडले.
या साच्यांचे निरीक्षण करून त्यांनी प्राचीन भारतातील नाणी तयार करण्याचे तंत्र या विषयावर एक उत्कृष्ट संशोधनपर लेख प्रसिद्ध केला. या विषयातील संशोधनाचा त्यांच्या कार्यामुळे एक वेगळाच स्तर प्राप्त झाला. रोम आणि चीनमधील प्राचीन मुद्राशास्त्राच्या ज्ञानाशी त्यांनी आपल्या निष्कर्षाची तुलना करून सांगितले की भारतीय टाकसाळ यंत्र या दोन ठिकाणच्या तंत्रापेक्षा एक किंवा दोन शतकांपूर्वीच, म्हणजेच इसवी सनानंतर पहिल्या शतकाच्या सुमारास निर्माण झालेले तर होतेच, पण ते अधिक प्रगतही होते. उत्तरेतील तक्षशिला व नालंदा आणि दक्षिणेतील हैदराबाद यांच्यासह एकूण अकरा विविध ठिकाणच्या नाण्यांचे आणि साच्यांचे त्यांनी अध्ययन केले. ही नाणी इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकांपासून इसवी सनानंतर अकराव्या शतकापर्यंतच्या काळातील होती. बिरबल सहानी यांचे हे संशोधन पुराणवस्तू संशोधनाच्या दृष्टीनेही मोलाचे होते. भारताच्या मुद्राशास्त्र संस्थेने त्यांना नेल्सन राईट पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला. गौरवांचा वर्षाव. इतर शास्त्रज्ञांच्या सहकार्याने प्राध्यापक सहानी यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये इंडियन बॉटॅनिकल सोसायटीची स्थापना केली. एकोणीसशे चोवीसमध्ये ते या संस्थेचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे एकवीसच्या इंडियन सायन्स काँग्रेसच्या अधिवेशनात त्यांनी वनस्पतिशास्त्र विभागाचे अध्यक्षपद भूषविले होते. यावेळी त्यांना केम्ब्रिजहून परत आल्याला जेमतेम दोन वर्षे झाली होती. एकोणीसशे सव्वीस साली ते भूगर्भशास्त्र विभागाच्या अध्यक्षपदी होते, तर एकोणीसशे अडोतीस सालच्या सायन्स काँग्रेसचे वेळी ते पुन्हा म्हणजे दुसऱ्यांदा वनस्पतिशास्त्र विभागाच्या अध्यक्षपदावर आरूढ झाले. एकोणीसशे चाळीसमध्ये तर त्यांनी सायन्स काँग्रेसचे अध्यक्षपद भूषविले. नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेसचे ते दोनदा अध्यक्ष होते. इंडियन अकॅडमी ऑफ सायन्सेस आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे सुद्धा ते उपाध्यक्ष होते. बंगलोरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेसच्या कार्यकारिणीचे ते एक सदस्य होते. कलकत्त्याच्या एशियाटिक सोसायटीचे ते फेलो होते. काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चरल रिसर्च या संस्थेवर ते आंतरविद्यापीठ मंडळाचे प्रतिनिधी म्हणून होते. यासारख्या इतरही अनेक संस्थांशी संबंध राहून त्यांनी विज्ञानाची सेवा केली. अनेक भारतीय विद्यापीठांनी डॉक्टरेट ही पदवी आणि इतर पारितोषिके देऊन त्यांचा गौरव केला. बनारस हिंदू विद्यापीठाने त्यांना वनस्पतिशास्त्राचे मानद प्राध्यापक म्हणून पाचार के पाचारण केले. बंगालच्या रॉयल एशियाटिक सोसायटीने त्यांना बर्कले पदक देऊन जीवशास्त्रातील लोकोत्तर संशोधनाबद्दल त्यांचा गौरव केला.
एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये लंडनच्या रॉयल सोसायटीने आयोजित केलेल्या शास्त्रज्ञांच्या जागतिक परिषदेत त्यांनी भारताचे प्रतिनिधित्व केले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली युरोप आणि अमेरिकेतील संशोधन केंद्रांना भेटी देण्यासाठी भारत सरकारने त्यांनाच नियुक्त केले. एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे पस्तीसच्या आंतरराष्ट्रीय काँग्रेसच्या वेळी ते पॅलिओबॉटनी विभागाचे उपाध्यक्ष होते. क्रॉनिका बॉटनिका या नावाने प्रसिद्ध होणाऱ्या वनस्पतिशास्त्रविषयक आंतरराष्ट्रीय नियतकालिकाच्या संपादन मंडळावर त्यांची निवड झाली होती. इंटरनॅशनल पॅलिओबॉटनिकल युनियनच्या उपाध्यक्षांपैकी ते एक होते. American Academy of Art and Sciences ने त्यांची फेलो म्हणून निवड केली. विज्ञान क्षेत्रातील हा सर्वोच्च बहुमान गणला जातो. हा बहुमान मिळविणारे बिरबल सहानी हे पाचवे भारतीय होते. शक्तिस्रोत. बिरबल सहानी यांच्या कित्येक विद्यार्थ्यांनी वनस्पतिशास्त्राच्या शाखोपशाखेत आंतरराष्ट्रीय कीर्ती संपादन केली आहे. सहानी दाम्पत्य विद्यार्थ्यांशी वडीलधाऱ्या कुटुंबीयांप्रमाणे वागे. आजारपणामुळे बरेच दिवस दवाखान्यात पडून राहणाऱ्या विद्यार्थ्यांची ते रोज नियमाने भेट घेत. त्याला दवाखान्यातून घरी जायची परवानगी मिळाली की ते त्याला आपल्या घरी घेऊन येत आणि त्याची शुश्रूषा करीत. दूरवरून किंवा परदेशातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्याचे बाबतीत ते विशेष आतिथ्यशील आणि तत्पर असत. त्यांना परके वाटू नये यासाठी त्यांची धडपड असे. लखनौ येथील सहानीचे घर गोमती नदीच्या तीरावर होते. कोणत्याही शिल्पकाराचे साहाय्य न घेता त्यांनी आपल्या घराची आणि बागेची रचना अतिशय कलात्मक पद्धतीने केली होती. त्यांची सर्वांशी मैत्री असे. वैज्ञानिक, तत्त्वज्ञ, व्यापारी, कलाकार आणि विद्यार्थी असे समाजातील विविध प्रकारचे लोक त्यांच्या घरी जात येत असत. ह्या सर्वांना बिरबल आणि सावित्री सहानी यांची आतिथ्यशीलता अतिशय प्रिय होती. बिरबल सहानी यांच्या काही क्षणांचा सहवास त्यांचे सहकारी आणि विद्यार्थी यांच्या स्फूर्तिदायक आणि प्रोत्साहित करणारा वाटत असे. संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ग्रंथालयात मुक्तद्वार असे. जसजशी त्यांची संख्या वाढू लागली तसतशी अधूनमधून पुस्तके इकडची तिकडे ठेवली जाऊ लागली. वास्तविक सहानींचा पद्धतशीरपणा वर कटाक्ष असे. त्यांना गबाळेपणा बिलकुल आवडत नसे. ते म्हणत, अव्यवस्थितपणा हीच आपल्या येथील व्यवस्था होऊ लागली आहे. असे असले तरी ते म्हणायचे, विद्यार्थ्यांच्या समवेत घालविलेले तास हे माझ्या जीवनातील अत्यंत सुखाचे तास आहेत. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ते मिसळून जात. त्यांच्याबरोबर सामाजिक कार्यक्रमात आणि खेळात सहभागी होत. इंडियन सायन्स काँग्रेसच्या अधिवेशनप्रसंगी सुप्रसिद्ध वैज्ञानिक सर सी व्ही रामन यांनी त्यांचा उल्लेख क्षणभरही विश्रांती न घेणारी चैतन्यमूर्ती या शब्दात केला.
व भारतातील एफ आर एस मंडळातील फेलो ऑफ रॉयल सोसायटी, अतिशय देखणा पुरुष असे त्यांचे वर्णन केले. संशोधन संस्थेला समर्पण. बिरबल सहानी हे एक द्रष्टे पुरुष होते. एकोणीसशे एकोणतीसपासूनच त्यांच्या मनात वनस्पती जीवाश्मांचे अध्ययन करण्यासाठी संस्था उभारण्याचे विचार घोळत होते. त्यांच्याजवळ स्वतः गोळा के करून जमवलेला किंवा अदलाबदल करून मिळविलेला जीवाश्मांचा फार मोठा साठा होता. पॅलिओबॉटनीवरील पुस्तकांचे एक उत्तम ग्रंथालय त्यांनी स्वतः तयार केले. सरकारच्या मदतीने याविषयीचे वस्तुसंग्रहालयही उभारण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांची विनंती मान्य झाली नाही. एकोणीसशे एकोणचाळीसच्या सप्टेंबरमध्ये त्यांनी भारतातील जीवाश्मशास्त्रज्ञांची एक समिती निर्माण केली. जीवाश्मशास्त्रविषयक वृत्तांत या समितीच्या वतीने प्रसिद्ध होऊ लागले. एकोणीसशे शेहेचाळीस सालच्या जून महिन्यात लखनौ येथे पॅलिओबॉटनिकल सोसायटीची स्थापना करण्यात आली. बिरबल सहानी आणि सावित्री सहानी यांनी आपल्या जवळचे जीवाश्मांचे नमुने, वाचनालय आणि पैसा या संस्थेला अर्पण केला. या सोसायटीचा उद्देश इन्स्टिट्यूट ऑफ पॅलिओबॉटनी निर्माण करणे हा होता. सावित्री सहानी यांना या संस्थेचे आजीव अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. एकोणीसशे शेहेचाळीस सालच्या सप्टेंबर महिन्याच्या दहा तारखेला पॅलिओबॉटनिकल इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यात आली. प्रारंभी तिच्या जागेची सोय लखनौ विद्यापीठाच्या वनस्पतिशास्त्र विभागात करण्यात आली. बिरबल सहानी हे या संस्थेचे मानद निर्देशक म्हणून काम पाहू लागले. त्यांनी रात्रंदिवस काम करून संस्थेला भरभक्कम पाया घालून दिला. तीन एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संस्थेच्या नवीन इमारतीची कोल कोनशिला समारंभ पार पडला आणि बिरबल सहानींचे स्वप्न साकार होऊ लागले. कोनशिला तयार करण्यासाठी जगाच्या निरनिराळ्या भागातून आणलेले जीवाश्म आणि दुर्मिळ खडक यांचा वापर करण्यात आला. सहाशे दशलक्ष वर्षापूर्वीपर्यंतच्या कालावधीत निर्माण झालेल्या या दगडांच्या तुकड्यांमधून ही कोनशिला संस्थेतच तयार करण्यात आली. अखंड स्फूर्ती स्रोत. उद्दिष्ट पूर्णत्वाला पोचण्याच्या मार्गावर असतानाच क्रूर नियतीने नेत्यावरच आघात केला. संस्थेच्या उभारणीसाठी घेतलेल्या परिश्रमांचा परिणाम बिरबल सहानी यांच्यावर होऊन त्यांची प्रकृती जी ढासळली ती पुन्हा दुरुस्त झाली नाही. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि दहा एप्रिलच्या सकाळी त्यांचे प्राणपक्षी उडून गेले. संस्थेचा कोनशिला समारंभ पार पडून जेमतेम एक आठवडा झाला होता. मृत्यूसमयी त्यांचे वय फक्त सत्तावन्न वर्षांचे होते. जुलै एकोणीसशे पन्नासमध्ये होऊ घातलेल्या इंटरनॅशनल बॉटॅनिकल काँग्रेसच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली होती. त्यांच्या अकाली मृत्यूने जग एका थोर शास्त्रज्ञास मुकले.
सावित्री सहानी यांच्यावर तर वज्राघातच झाला. सहानी दाम्पत्याला मूलबाळ नव्हते. पण सावित्री सहानी ही धीराची स्त्री. आपल्या लोकोत्तर पतीची उदात्त स्वप्ने साकार करण्याच्या कार्याला तिने स्वतःला वाहून घेतले. संस्थेच्या निर्देशकपदी तिची निवड झाली. एकोणीसशे बावन्न सालच्या अखेरीला भारताचे तेव्हाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संस्थेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले. या संस्थेला Birbal Sahni Institute of Palaeobotany असे नाव देण्यात आले. लोकोत्तर व्यक्तिमत्व. बिरबल सहानी हे प्रतिभाशाली तसेच सुहृदय पुरुष होते. त्यांचे एक निकटचे मित्र इंटरच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाले तेव्हा त्यांना अतिशय दुःख झाले. ते स्वतः जरी प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाले होते तरी एखाद्या लहान मुलासारखे ते ढसाढसा रडले आणि त्यांनी जेवण्याचे साफ नाकारले. त्यांच्या या अवस्थेमुळे आईवडिलांना फार चिंता वाटू लागली. बरेच दिवसानंतर हा दुःखाचा भर ओसरला. त्यांच्या मित्रप्रेमाची इतरही अनेक उदाहरणे आहेत. एकदा संपूर्ण सहानी कुटुंबाला बरोबर घेऊन त्यांचे वडील हिमालयाच्या सफरीवर निघाले होते. नरकंदबाधी मार्ग घाट घनदाट अरण्यातून जातो. या मार्गावर अस्वले आणि अन्य वन्य पशूंचाही सुळसुळाट असे. प्रवास करीत एके दिवशी संध्याकाळी सर्व मंडळी या अरण्याच्या सीमेजवळ पोचली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्यांचा एक हमाल मागेच राहिला आहे. वेगाने अंधार पडत चालला होता, तरीही बिरबल परत अरण्यात गेले. मलेरियामुळे हुडहुडी भरून ताप आलेला हा हमाल जंगलात एकटाच पडून होता. बिरबल त्याला सुखरूप घेऊन आले. केम्ब्रिजला असताना पुढे राष्ट्रीय नेते म्हणून प्रसिद्धी पावलेले श्री प्रकाश, अर्थमंत्रीपद भूषविणारे सी डी देशमुख आणि प्रतिभाशाली गणिती रामानुजन हे त्यांचे सहाध्यायी होते. केम्ब्रिजला असतानाच रामानुजम आजारी झाले तेव्हा बिरबल सहानी यांनी त्यांची शुश्रूषा केली होती. बिरबल सहानी इतरांच्या दुःखाने दुःखी होत. त्यांच्या सहवासात येणारी तरुण मंडळी उत्तम वैज्ञानिक तर होतच, पण सुसंस्काराचा ठेवासुद्धा त्यांना लाभत असे. बिरबल सहानींचा पोशाख नीटनेटका असे. सुरुवातीला ते रेशमी सूट आणि फेटा बांधित असत. परंतु एकोण एकोणीसशे तीस ते एकतीसमध्ये ते युरोपचा दौरा आटोपून परत आले आणि त्यांनी आपल्या पोशाखात बदल केला. विद्यापीठातील त्यांचे सहकारी आणि विद्यार्थी चकितच झाले. त्यांनी टोपी आणि खादीची शेरवानी असा वैशिष्ट्यपूर्ण भारतीय पोशाख परिधान केला होता. विद्यार्थ्यांनीही त्यांनी भारतीय पद्धतीने अभिवादन करून पुष्पगुच्छ आणि हार अर्पण केले. बिरबल सहानींना अतिशय संकोच वाटला. ते म्हणाले, स्तुती पुष्कळ झाली, आता कामाला लागूया. एकदा मद्रासला ते म्हणाले, मी परदेशी कापड कधीही वापरत नाही. ब्रिटिश गव्हर्नर अध्यक्षस्थानी होते, परंतु बिरबल सहानींना भीती माहिती नव्हती. देशभक्ती तर त्यांच्या या रोमारोमात भिनली होती. स्वातंत्र्यसंग्रामासाठी त्यांनी अनेकदा भरपूर आर्थिक सहाय्य केले होते. बिरबल सहानी यांची प्रतिभा सर्वगामी होती.
ते सतार आणि व्हायोलिन वाजवीत. त्यांना खेळांचीही आवड होती. हॉकीच्या सामन्यात त्यांनी आपल्या शाळा कॉलेजचे प्रतिनिधित्व केले होते. कॉलेजात असताना टेनिस हा त्यांचा आवडता खेळ होता. केम्ब्रिजला असताना त्यांचा समावेश विद्यापीठ टेनिस चमूमध्ये करण्यात आला होता. ते उत्तम बुद्धिबळ खेळत असत. अधूनमधून ते चित्रेही काढीत आणि रंगवीत असत. मातीची शिल्पे तयार करण्याचा तसेच तिकिटे जमा करण्याचा त्यांना छंद होता. केम्ब्रिजला असतानाची गोष्ट. चित्रविचित्र पोशाख करून विद्यार्थी रंगभूमीवर पदार्पण करीत होते. बिरबल सहानी यांनीसुद्धा यात भाग घेतला होता. ते साधूचा वेश परिधान करून आले. साधूची ही भूमिका त्यांच्या अंतर्मनाशी मिळतीजुळती अशीच होती. बिरबल सहानींना वक्तृत्वाची देणगी लाभलेली होती. त्यांची व्याख्याने सुरस होत. अनेक तासपर्यंत सतत बोलण्याचा आणि दोन्ही हातांनी सफाईने आकृत्या काढण्याचा त्यांना सराव होता. त्यांच्या उत्साही वृत्तीमुळे श्रोते चकित होत असत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली अमेरिकेत शिकागो येथे American Association of Advancement of Science या संस्थेची सभा होती. एका वेगळ्याच कामासाठी बिरबल सहानीसुद्धा शिकागोला गेले होते. त्यांचे नाव जरी वक्त्यांच्या यादीत नव्हते तरी त्यांना दोनदा पाहुणे वक्ते म्हणून भाषण करण्याची विनंती करण्यात आली. सभेतील इतर भाषणे रटाळ झाली होती. श्रोते चक्क झोपा काढीत किंवा बाहेर निघून जात. सहानींच्या भाषणांना मात्र खूप गर्दी व्हायची आणि श्रोते एकाग्रचित्त होऊन त्यांचे भाषण ऐकायचे. आपल्या अल्प जीवनकाळात बिरबल सहानी यांनी एकट्याने जेवढी भर वनस्पतिशास्त्रात टाकली तसे इतर कोणत्याही शास्त्रज्ञांच्या बाबतीत आढळून येत नाही. वनस्पतिशास्त्राच्या सर्व उपशाखांमध्ये ते तज्ज्ञ होते. मनाला मोह पडावा असे प्रसंग त्यांच्या आयुष्यात अनेकदा आले, परंतु विज्ञानाच्या ज्या शाखेची निवड त्यांनी एकदा केली तिचीच साधना त्यांनी जीवनभर कायम ठेवली. धन्यवाद.